ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझ्या हत्येचा कट होता, प्रवीण गायकवाड. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळं टाकलं आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. देशात मानवता प्रस्थापित व्हावी यासाठी संभाजी ब्रिगेडचे काम सुरू आहे आणि ते सुरूच राहणार. पण काही सामाजिक संघटनेबद्दल गैरसमज पसरवले जातात. मग हिंदुत्ववादी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांकडून माझ्यावर हल्ला करण्यात आला आहे. मी त्याचा निषेध करणार नाही, पण हे ज्यांनी पण घडवून आणलं आहे त्यांना निश्चितपणे सांगतो की ही शेवटाची सुरुवात आहे, असा इशारा संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी दिला. पाहूया ते काय म्हणतात.
तुमचे हात पकडण्यात आले होते, मागून एकानं पकडताय, समोर टाकण्यात येते. वेगळा काही कट होता असं वाटतं या सगळ्या परिस्थितीमध्ये?
नाही नाही, माझ्या हत्येचाच कट केला गेला होता. माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
दादा, तुम्ही तांत्रिक अडचण सांगितली, तांत्रिक
नाही, आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना. तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
जे.